Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात निकालानंतर 7 तास चालली विजयी मिरवणूक. एमआयएमचा धुव्वा उडवीत भाजपाने उधळला गुलाल. चौका चौकात दिवाळीसारखी फटाक्यांची आतषबाजी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. धुळ्यातील निवडणूक विकासाऐवजी धर्माच्या मुद्द्यावर लढवली गेल्याने इथे निवडणुकीत एमआयएमचा धुव्वा उडाला. भगवा फडकल्याच्या आनंदात भाजपासह तमाम धुळेकरांनी जल्लोष साजरा केला. नगावबारी परिसरातील शासकीय गोदामात शहर मतदारसंघाची मतमोजणी झाली. भाजपाचे आमदार अनुप अग्रवाल यांनी 45,750 मतांचा मोठा लीड घेऊन विजय मिळवला. दुपारी 2 वाजेपर्यंत निकालाचे चित्र स्पष्ट झाले. विजयाची अधिकृत घोषणा झाल्यानंतर तिथूनच आमदार अनुप अग्रवाल यांची विजयी मिरवणूक निघाली. शहरातील जुन्या आग्रा रोडवरून निघालेली ही मिरवणूक नगावबारी चौफुली ते त्यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचायला तब्बल 7 तास लागले. मिरवणुकीत प्रचंड गर्दी, कमालीचा उत्साह, जय श्रीरामची घोषणाबाजी, डीजे आणि त्यावर वाजणारी गाणी यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला. मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी गुलालाची व्यवस्था करण्यात आल्याने माणसांसह रस्ते गुलालाने माखल्याचे आढळून आले. रस्त्यावर तर जणू गुलालाचा गालिचा टाकल्यासारखेच चित्र होते. विजयी झालेल्या आमदार अनुप अग्रवाल यांचे ठिकठिकाणी होणारे औक्षण, त्यांच्यावर होणारी फुलांची उधळण आणि बेधुंद होऊन नाचणारे कार्यकर्ते हे दृश्य बघण्यासारखे होते. देवपुरातील नुरानी मशिदीसमोर मिरवणूक आल्यानंतर कार्यकर्त्यांमधील उत्साह अधिक वाढलेला जाणवला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. महात्मा गांधी चौकात कार्यकर्त्यांनी क्रेनच्या सहाय्याने भला मोठा हार घालून विद्यमान आमदारांचे स्वागत करण्यात आले. राम मंदिरात दर्शन घेऊन मिरवणूक कार्यालयाच्या दिशेने निघाली. दुपारी 3 वाजता निघालेली मिरवणूक रात्री 10 वाजेपर्यंत तब्बल 7 तास सुरू होती. याशिवाय शहरातील अनेक चौक, परिसर आणि कॉलन्यांमध्येही फटाके फोडून डीजे लावून जल्लोष साजरा करण्यात आला.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.